महायुती उमेदवाराच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तावीस एप्रिल रोजी Kolhapur आत येत असून तपोवन मैदानावर त्यांची जाहीर सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीनं तपोवन मैदान आणि संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याची स्वच्छता करण्यात येते. रस्त्याच्या डिवायडरला लागून असणारी खरमाती उचलून परिसर स्वच्छ करण्यात येतोय. सभेसाठी मैदानावर जय्यत तयारी सुरू आहे. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी तपोवन मैदानावर होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. तपोवन मैदानावरील कचरा, प्लास्टिक बाटल्यांचा उठाव करून मैदानाची साफसफाई केली आहे. त्याचबरोबर रेसकोर्स नाका ते कळंबा रोडवरही स्वच्छता करण्यात येते. रस्त्याच्या दुतर्फा आणि डिवायडर लगत असणारी माती उचलण्यात येते. त्याशिवाय रस्त्यातील खड्डेही मुजवण्यात येणार आहेत. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या अनुषंगानं महापालिका आरोग्य विभाग कार्यरत झालाय.